नमस्कार, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान जागा वाटपाच्या मुद्द्यावरून महायुती सरकारमध्ये मोठा वाद पेटला असून रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात बोलत असताना शिंदे गटाचे नेते आणि खासदार कृपाल तुमाने यांनी आम्हाला बावीस जागा दिल्या, छगन भुजबळ यांच्या मागणीनुसार त्यांना बावीस दिल्या, तर मग भाजपवाल्यांनी विचार करावा, पण जेवढ्या जागा आम्हाला तेवढ्या जागा राष्ट्रवादी अजितदादा गटाला देणं शक्य नाही. गेल्या वेळेस आम्ही अठरा जिंकल्या होत्या, राष्ट्रवादीने चार जिंकल्या आणि भाजपने एकवीस जिंकल्या होत्या. त्यामुळे सिटिंगमध्ये ज्यांनी ज्या जागा जिंकल्या त्यांना त्या मिळतील, त्यापेक्षा जास्त जागा देण्याबाबत वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं म्हणत खासदार तुमाने यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला बावीस जागा देण्यास विरोध केला आहे. एवढंच नाही तर यावेळी पुढे बोलत असताना मी म्हणतो आम्हाला अठ्ठेचाळीस जागा द्या, मिळणार आहे का? बोलणं आणि प्रॅक्टिकल देणं यात फरक आहे. त्यांनाही माहीत आहे त्यांच्याजवळ तरी उमेदवार कुठे आहे, जे निवडून येऊ शकेल त्यांनाच उमेदवारी मिळेल असा टोलाही कृपाल तुमाने यांनी भुजबळांना लगावला आहे. दरम्यान विदर्भात राष्ट्रवादी अजितदादा गटाला तीन जागा देणं शक्य नाही. विदर्भात तीन आम्ही जिंकलो आहोत, सहा जागा भाजप जिंकल्या आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी किती लढली याचा अभ्यास त्यांनी करावा, कुठे किती मत राष्ट्रवादीला मिळालं याचा अभ्यास त्यांनी करावा. त्यांनी नाही केला तर तिन्ही पक्षाचे नेते हा अभ्यास करतील आणि ठरवतील असंही तुमाने म्हणाले. त्याचबरोबर कोणत्याही जागांची अदलाबदल होणार नाही. आमच्या महायुतीच्या ताकदीवर पंचेचाळीस पेक्षा जागा निवडून आणू आणि काँग्रेसकडे लोकसभेची केवळ एक जागा होती, ती काँग्रेस आता शून्यावर येईल. ज्यांच्याकडे ज्या जागा आहेत त्या जागा त्याच पक्षाकडे राहणार आहेत. या महिन्याच्या शेवटपर्यंत जागा वाटपाचा निर्णय अंतिम होणार आहे. आम्ही जोमानं निवडणुकीची तयारी केली आहे, आम्ही जिंकू असा विश्वास आहे असं देखील यावेळी खासदार कृपाल तुमाने यांनी म्हटलं आहे.